नांदेडच्या Mukhed मध्ये ढगफुटी सदृश पावसाचं थैमान, 100 पेक्षा अधिक जण अडकले. 4 ते 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. सैन्य दलाचं बचाव कार्य सुरू. धुवाधार पावसानं मुंबापुरीची तुंबापुरी, कामावरती जाणारे मुंबईकर बेहाल. मुंबईसह ठाण्यामध्ये शाळांना सुट्टी. पावसामुळे वडाळ्यामधील रस्त्यांवरती गुडघाभर पाणी, तर किंग सर्कलमध्ये स्कूल बस पाण्यात अडकली, नागरिकांची दैना. Navi Mumbai मध्ये सुद्धा पावसाचा हाहाकार. APMC मध्ये पाणीच पाणी, पाण्यामधून वाट काढत असताना सर्वसामान्यांची पुरेवाट. marathwada, Vidarbha सह पश्चिम महाराष्ट्राला पावसानं झोडपलं. नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती. मुख्यमंत्री devendra fadnavis आंकडून राज्यभरामधल्या पावसाच्या स्थितीचा आढावा, आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद. ठाकरेंच्या shiv sena आमदारांना निधी मिळत नसल्याची तक्रार. आमदार aditya thackeray अर्थमंत्री ajit pawar आंना भेटणार, निधीच्या तक्रारीविषयी चर्चा करणार. gst मधल्या सुधारणांच्या पार्श्वभूमीवरती शेअर बाजारामध्ये उत्साह, निर्देशांक 1000 अंशांनी वधारला. ऑटो आणि औषध कंपन्यांच्या शेअरला वाढती डिमांड.